स्वादशास्त्र रेसिपी या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत. आज आपण खूप छान अशी चटपटीत पास्ताची घरगुती पद्धतीने केलेला चटपटीत असा pasta ही रेसिपी पाहणार आहोत. आपण अजूनही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला अजिबात विसरायचं नाही. घरगुती पद्धतीने करणार आहोत. जे घरामध्ये आपल्या अवेलेबल आहे साहित्य ते टाकून अशी चटपटीत पास्ताची रेसिपी आपण आज पाहणार आहोत. खूप सुंदर, चवीला तर अगदी चटपटीत भन्नाट अशी पास्ताची रेसिपी आपण आज पाहणार आहोत. त्यासाठी आपण एक वाटी pasta घेतला आहे. खूप छान अशी होते चटपटीत, अगदी लहानांपासून मोठ्यांना आवडेल अशी रेसिपी आहे. आपण प्रथम गॅसवर पाणी ठेवलं आहे उकळायला. पाणी उकळलं की आपण त्यामध्ये pasta टाकणार आहोत, पण त्याच्या अगोदर आपण एक चमचा तेल टाकणार आहोत. तेलामुळे pasta खाली बुडाला चिकटणार नाही. आणि त्यानंतर आपण चवीपुरतं मीठ टाकत आहोत. पाणी उकळलं की आपण जो एक वाटी pasta घेतला होता तो त्यामध्ये टाकणार आहोत आणि टाकून एकसारखं हलवून घेणार आहोत, म्हणजे खाली pasta तळाला चिकटणार नाहीत. pasta शिजत आहे तोपर्यंत आपण भाज्यांची तयारी करणार आहोत, म्हणजे भाज्या चिरून घेणार आहोत. तुमच्याकडे ज्या अवेलेबल असतील त्या तुम्ही घ्यायच्या आहेत. मी चटपटीत होण्यासाठी तिखट हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, त्या अशा प्रकारे आपण बारीक चिरणार आहोत. त्यानंतर कांदा घेतला आहे आणि कांदा पण आपण एकदम बारीकसा चिरून घेणार आहोत. खूप सुंदर घरामध्ये तुमच्या ज्या भाज्या अवेलेबल असतील त्या भाज्या तुम्ही त्यामध्ये टाकू शकता. अशा प्रकारे बघा बारीक कांदा चिरून घ्यायचा आहे. खूप सुंदर अशी रेसिपी आहे. अगदी तुम्ही घरचं मुलांना खाऊ घालू शकता, पौष्टिक असं. बाहेरचं म्हणजे तुम्हाला माहीत नसतं, स्वच्छतेचा पण वापर नसतो आणि तेल पण माहीत नसतं तुम्हाला कसं वापरतात ते, ह्यातल्या त्यात त्यातल्या ह्यात वापरलेलं असतं. त्यामध्ये आपण 2 कांदे टाकणार आहोत बारीक चिरून घेऊन. भाज्या तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता. गाजर, शिमला मिरची, टोमॅटो ह्या भाज्या माझ्याकडे अवेलेबल होत्या आणि कोबी. अशा प्रकारे आपण कांदा चिरून घेतला. त्यानंतर आपण एक टोमॅटो बारीक चिरून घेणार आहोत.
अशा प्रकारे बघा बारीक चिरून घ्यायचं एकदम. टॉमॅटो अगदी पिकलेला हवा आहे, कच्चा नको, म्हणजे त्याने काय होईल, त्याची चव अशी सुंदर लागेल. अशा प्रकारे बारीक चिरून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण शिमला मिरची घेतली आहे एक अख्खी, त्यातल्या बिया काढून टाकल्या आहेत आणि असे आपण बारीक बारीक त्याचे तुकडे करून घेणार आहोत. तुम्ही मोठ्या मोठ्या यूट्यूबरना लाईक करता, कमेंट्स करता, त्यांच्या रेसिपी शेअर करता. जे छोटे यूट्यूबर आहे त्यांना सहाय्य करायचं, म्हणजे ते पण पुढे येतील, त्यांना पण स्कोप मिळेल आणि जे काही त्यांना वाटतं की त्यामध्ये काहीतरी आपण वेगळं करून दाखवू, ते करून दाखवू शकतात. त्यासाठी मी पास्त्यासाठी एक गाजर घेतला आहे, वरचं त्याचं साल काढले, ते अशा प्रकारे बघा बारीक चिरून घ्यायचं आहे. सपोर्ट करायचं आहे, पैसे लागत नाही मैत्रिणींनो सबस्क्राईब करायला, लाईक करायला, शेअर करायला आणि कमेंट्स करायला. फक्त तुम्हाला काय करायचं आहे, बटन दाबायचं आहे मोबाईलचं. त्यामुळं काय होतं, प्रोत्साहन मिळतं आणि पुढची रेसिपी करण्यासाठी सहाय्य मिळतं. हे बघा अशा प्रकारे आपल्या भाज्या चिरून होईपर्यंत आपण pasta शिजवून घेतला आहे. अशा प्रकारे आपण pasta शिजवून घेतला. त्यानंतर कोबी, जो माझ्याकडे कोबी हा अवेलेबल होता तो मी बारीक चिरून घेणार आहोत, कारण भाज्या मुलं खात नाहीत. मग अशा प्रकारे त्यानिमित्ताने त्यांच्या भाज्या पण पोटात जातात आणि भरपूर प्रमाणात आपल्याला फायबर पण मिळते. pasta हा आपल्या नाही पाश्चात्य देशातला आहे पदार्थ, पण तरी पण मी आपल्या पद्धतीने करून दाखवण्याचा प्रयत्न करते. अशा प्रकारे बघा आपण pasta शिजवून घेतला. त्यानंतर आपण तो चाळणीमध्ये टाकला आहे आणि त्याच्यावरून आपण थंड पाणी टाकून घेणार आहोत, म्हणजे ते सुट्टे होतील, एकमेकाला चिकटणार नाहीत. बघा किती सुंदर शिजलं पण आहे व्यवस्थित. नंतर आपण पॅनमध्ये तेल टाकले, एकच चमचा तेल टाकलं आहे, जास्त नाही. त्याच्याबरोबर आपण मिरची चिरून घेतली, ती कांदा आणि मिरची त्यामध्ये टाकणार आहोत. कांदा चांगला सोनेरी रंग येईपर्यंत परतायचा आहे. तुम्हाला जर जास्त परतायचा नसला तरी तुम्ही थोडासा परतून घेऊन बाकीच्या भाज्या टाकल्या तरी चालतात, पण मला कांदा दाताखाली आला की तो आवडत नाही, म्हणून मी तो जरा जास्त परतून घेणार आहे. मिरची पण टाकली ना तर असं चटपटीत असा स्वाद लागतो आणि ती कांद्याबरोबर छान अशी परतून निघेल. हे बघा अशा प्रकारे आपण कांदा पण परतून घेत आहोत. कांदा सोनेरी रंगापर्यंत परतला. त्यानंतर माझ्याकडे छोले होते ते मी टाकले आहे. तुमच्याकडे जर मटार असेल, तर तो तुम्ही टाकू शकता, म्हणजे हिरवा वाटाणा असेल तर तो तुम्ही टाकू शकता. तेलामध्ये तो छान असा छोले मी परतून घेणार आहे, म्हणजे ते शिजून निघतील. त्यानंतर आपण गाजर बारीक चिरून घेतलं होतं ते त्यामध्ये टाकून छान असं तेलामध्ये परतून घेणार आहोत. बाकीच्या भाज्या आपण नंतर टाकणार आहोत, कारण त्या ह्याला गाजर पण जरा थोडंसं मऊ होण्यासाठी आधी परतून घेत आहे. खूप सुंदर अशी घरगुती पद्धतीची आणि भरपूर फायबरयुक्त अशी पास्ताची रेसिपी. त्यानंतर चटपटीत येण्यासाठी मी अर्धा चमचा चाट मसाला टाकला आहे. छान असं हलवून घेत आहे बघा. खूप सुंदर अशी घरगुती पद्धतीची पास्ताची रेसिपी. त्यानंतर कोबी आणि शिमला मिरची, टोमॅटो हे सर्वच एकत्र टाकणार आहे आणि छान असं ते हलवून घेणार आहोत आपण. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. आपण pasta शिजवताना मीठ टाकलं होतं, त्यामुळे आपण भाज्या ज्या प्रमाणात टाकल्या आहेत त्या प्रमाणातच मीठ टाकायचं आहे आणि छान असं हलवून घ्यायचं आहे. एकसारखं तेलामध्ये परतून घ्यायच्या आहेत भाज्या. खूप सुंदर अशी रेसिपी. आणि 2 मिनटं मंद गॅसवर आपण झाकून ठेवणार आहोत. 2 मिनिटानंतर आपण झाकण काढलं बघा, म्हणजे त्याचा कच्चेपणा कमी होईल. अशा प्रकारे हलवून घ्यायचं आहे. त्यानंतर मी चटपटीतपणा येण्यासाठी आणि छान असं मुलांना आवडेल यासाठी अर्धा चमचा मंचुरियन मसाला तो टाकत आहे, म्हणजे मुलं आवडीने खातील. अर्धा चमचा टॉमॅटो सॉस आणि अर्धा चमचा सोया सॉस. सोया सॉस थोडा टाकायचा, कारण त्यामध्ये मिठाचं प्रमाण असतं. त्याने खूप असे चटपटीत आणि असं खावंसं वाटणार असं होणार. अगदी तुमचं जे हॉटेलचं आहे ना त्याला पण त्याची पण चव मागे सारेल अशी भन्नाट चव या पास्त्याला येणार आहे बघा. एकसारखं आपण सर्व मसाले त्या भाज्यांना लागतील या अशा प्रकारे आपण सर्व हलवून घेत आहोत. सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे आणि शेअर करायचं आहे आणि रेसिपी शेवटपर्यंत पाहायची आहे, म्हणजे तुम्हाला कशी करायची ते लक्षात येईल जे नवीन आहे त्यांच्यासाठी. आणि आपण जो pasta धुवून घेतला होता तो त्यामध्ये टाकणार आहोत. बघा कसे आपण थंड पाण्यात वरनं टाकल्यामुळं पूर्ण असा सुट्टा झाला आहे, अजिबात एकमेकांना चिकटले नाहीत. एक अशा प्रकारे व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे, म्हणजे जो मसाला आहे तो व्यवस्थित त्या पास्त्याला पूर्ण लागेल, चव लागेल सगळ्या मसाल्यांची, मिठाची.
छान असं हलवून घ्यायचं आहे. खूप सुंदर चव तर एवढी सुंदर लागते. खरं सांगते मैत्रिणींनो, मी पहिल्यांदाच करते, पण एवढा छान वास येतो आहे ना की अगदी शेजारपाजारचे पण म्हणतायत की आज काय वेगळी रेसिपी बनवायची चालली आहे. एवढा सुंदर वास येतो आहे, कारण चाट मसाला टाकला आहे, मंचुरियन मसाला पण टाकला आहे, त्यामुळं त्याला चटपटीतपणा येतो आहे. आणि आपण 2 मिनिटासाठी झाकून ठेवणार आहोत. हे बघा किती सुंदर झाला आहे घरगुती पद्धतीचा चटपटीत असा pasta. त्यानंतर थोडीशी आपण कोथिंबीर टाकली आहे आणि छान असं आपण परतून घेणार आहोत. गॅस बंद करून आपण खाली घेतला आहे. हे बघा किती सुंदर झाला आहे pasta. घरच्या घरी तुम्ही तुमच्या घरामध्ये जेवढे माणसं आहेत त्या प्रमाणात तुम्ही करू शकता. हे कमीत कमी 2 माणसांना पुरेल एवढा आहे. एक वाटीच मी pasta घेतला होता. बघा किती सुंदर झाला आहे. दिसतोय की नाही? कलरवरूनच अगदी तोंडाला पाणी सुटलं की नाही? खावंसं वाटतंय ना? त्यामुळं चला मग पटापट पटापट लाईक करा, शेअर करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब पण करायचं आहे. सुंदर अशी घरगुती पद्धतीने भरपूर फायबरयुक्त अशी पास्ताची रेसिपी तुमच्यासाठी बनवली आहे. वरून आपण गार्निशिंगसाठी कोथिंबीर पेरली आहे. खूप सुंदर अशी रेसिपी. या मग चला pasta खायला. बघा किती सुंदर झाला आहे. अशा प्रकारे आपण पुढची रेसिपी पाहण्यासाठी तयार राहायचं आहे आणि माझ्या प्रत्येक रेसिपीला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायचं आहे. सर्वांचे मनापासून धन्यवाद.